धर चॉकलेट.
घेऊ नको.
धर.
तोंडातली टाक. हम्म.
धर हर्षु चॉकलेट.
घेऊ कोको.
धर बाय, धर.
ठीक आहे इकडं हां.
हे धर बाय, हे धर, हे धर, हे धर, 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 धर चॉकलेट हातात धर, धर, धर.
घ्याय घ्यायचं नाही अजिबात कुणाचंच. कुणी खायला दिलं ते घ्यायचं नाही.
धर. धर.
बरं घे बाई, घे.
धर.
ठोये खाली, अजिबात घ्यायचं नाही.
धर, धर.
घ्यायचं नाही. लोकांनी दिलेलं, पप्पान दिलेलं घ्यायचं. हां.
धर, ही घे, हे धर, हे धर, धर, धर हर्ष, हर्ष धर, धर, धर चॉकलेट घे, घे, धर, खायचं.
अजिबात नाही घ्यायचं.
हम्म.
बरं घे बाई, घे.